आम्हाला
नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज आपण विरारमध्ये आहोत. आणि विरारचे RTO मात्र एवढे असे आहेत, काय त्यांना कळतंय का नाही, का भाजीपाल्याचं दुकान चालवतात काय कोणास ठाऊक. रिक्षा टॅक्सीचं मीटर टेस्ट ही फिटनेस नूतनीकरण वेळी घ्यायची आहेत. आता काही काही अधिकारी असे झालेत, काय त्यांना काही कळतच नाही, बारक्या पोरासारखं शाळेतल्या पोरासारखं करतात आणि गुरु पैसे देतोय का बघतात, एवढा त्यांचा धंदा आहे बिंदासपैकी. अहो RTO अधिकारी, फिटनेस नूतनीकरण म्हणजे वाहनाचं पासिंग करताना मीटर टेस्ट घ्यायची असती. आणि तुम्हाला कुणी सांगितले की 2 वर्ष मुदत आहे, एकदा मीटर कॅलिब्रेशन केलं, भाडं वाढल्यानंतर मीटरमध्ये भाडं प्रदर्शित केलं जातं, त्याला म्हणतात मीटर कॅलिब्रेशन. आणि भविष्यात ते GPSद्वारे होईल. परंतु RTO अधिकाऱ्यांनी महाराष्ट्रातल्या हे लक्षात घेतलं पाहिजे, फिटनेस नूतनीकरण करतेवेळी रिक्षा टॅक्सीचं मीटर पास करावं लागतं, मीटरची टेस्ट म्हणतात त्याला. आणि त्याने 3 माणसं बसवून 6 किलोमीटर डिस्टन्सची ही टेस्ट घ्यावी लागते. RTO अधिकाऱ्यांनो, लाच खाणं जरा बंद करा, पैसा खाणं जरा, जीप खाणं बंद करा. तुमची आणि गुरु ही तुम्ही समांतर व्यवस्था केलेली आहे सा, गोर गरिबांना लुटतात. अनेक किस्से घडतात ट्रॅकच्या ठिकाणी. तो अधिकारी म्हणतो अजून 3 महिने नाही. अरे बाबा, पुन्हा तुम्ही त्याला काय 3 महिन्याने मीटर टेस्ट करायला बोलवणार का? असे हे विरारचे RTO सुद्धा चालबाज आहेत. RTO अधिकाऱ्यांनी एवढंच लक्षात ठेवा, फिटनेस नूतनीकरण करतेवेळी रिक्षा टॅक्सीच्या मीटरची टेस्ट ही घ्यावी लागते. आणि जो अधिकारी 100-200 रुपये खाऊन न टेस्ट घेता जर ती गाडी पासिंग केली तर दोषास पात्र आहे, त्याची नोकरी सुद्धा जाऊ शकते, चौकशी मागं लागू शकते. हेही मात्र RTO अधिकाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मीटर कॅलिब्रेशन म्हणजे ज्या वेळेला शासन भाडं वाढवतं त्यावेळेला मीटरमध्ये भाडे बदल करणं ह्याला कॅलिब्रेशन म्हणतात. आणि मीटर टेस्ट ही फिटनेस नूतनीकरणाच्या वेळी त्याचं अंतर मीटरचं चालवून त्याला सील मारायचं असतं, म्हणजे मीटरमध्ये काय बिघाड आहे का किंवा काय हे सर्व त्यांनी पाहायचं असतं. मीटर फास आहे का हे सुद्धा पाहायचं असतं. आणि ही सर्वात मोठी महाराष्ट्रात RTO अधिकाऱ्यांची पैसे खाण्यासाठी चाललेली ही चालबाजी आहे, हे मात्र RTOने लक्षात ठेवा. मीटर टेस्ट फिटनेस नूतनीकरण वेळी घ्यावीच लागते. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.